अपघात कमी करण्यावर आपला भर असेल, असं प्रतिपादन नूतन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांनी व्यक्त केलं.
शहरात अवैध आणि बेशिस्त रिक्षा वाहतूक होते, तसंच ब्लॅक स्पॉट ठिकाणी उपाययोजना करून अपघातावर नियंत्रण आणणं तसंच प्रथमच मिळणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून रस्ता सुरक्षेसाठी काम करण्यावर भर राहणार असल्याचं नूतन प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. धाराशिव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून कामकाज पाहिलेले गजानन नेरपगार यांनी सोलापूर प्रादेशिक परिवहन विभागाचा पदभार सात जून रोजी घेतला. त्यांच्यासमोरील आव्हानं आणि भविष्यातील कामकाजाची दिशा याविषयी बोलताना नेरपगार म्हणाले की यापूर्वी अकलूज उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून काम पाहिलंय, त्यामुळं सोलापूर जिल्ह्याविषयी बरीच माहिती आहे. नव्यानं पदभार घेतल्यानंतर आढावा घेतला असता अवैध रिक्षा वाहतुकीचं प्रमाण अधिक असल्याचं निदर्शनास येतं. अनफिट वाहनधारक त्याचबरोबर अपघाताचे ब्लॅक स्पॉट कमी करण्यासाठी उपाययोजना करून अपघाताच्या प्रमाणावर नियंत्रण आणण्यावर अधिक भर राहील असं ते म्हणाले.